मी आता एक आरक्षणवर गीत म्हणणार आहे माझा पत्ता मुरलीधर साहेबराव जाधव हो। राहणार भोसा तालुका मानोत जिल्हा परभणी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस तिरुपन बासठ तर आता एका आरक्षणवर गीत

करमाना त मला गावा मधी करमाना त मला गावा एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या हो एकदा अंतरवाली सराटीला जाऊ द्या मुंबईला जा त्या आधी दरंगे एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पाटला एकदा मला भेटू द्या मुंबईला जाच्या आधी दरंगे पाठला एकदा मला भेटू द्या जिकडे जाईन तिकडे दरंग पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरांगी पाटलाचीच स्तुती जिकडे पाहिन तिकडे दरांगी पाटलाची कीर्ती प्रत्येकाच्या मुखातून दरांगी पाटलाची स्तुती मोठ पराक्रम करूनी सरकारला सरकार कवीला आता लागू नका मराठ्याच्या नादी हो आता लागू नका मराठ्याच्या नादी मुंबईला जायच्या आधी दरंगे पाठलाला एकदा मला भेटू द्या मुंबईला जायच्या आधी दरंगी पाठला ला एकदा मला भेटू द्या मुंबईला जायच्या आधी दरंगी पाठला ला एकदा मला भेटू द्या कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसामध्ये कुणबी मराठ्याची यादी गौसली हैदराबादच्या ऑफिसा काही नोंदी सापडल्या काही नाही गौसले